हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. याशिवाय किंवा या विरोधात हिंदू मुसलमान द्वेष पसरवून दंगली घडवून आणायच्या आणि आपली राजकीय पोळी भाजायची. या सर्व असामाजिक विकृतीला चपराक बसवण्यासाठी मित्रहो, हिंदू मुस्लिम सौहार्दाची बातमी आता येऊन ठेपली आहे. आज जी बातमी आपण ऐकणार आहात या बातमीने महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे मित्रहो. एका हिंदू ब्राह्मण व्यक्तीचा अंत्यसंस्कार एक मुस्लिम बांधव करतो. एवढंच नाही तर हिंदूंचे पिंडदान देखील एका मुसलमान व्यक्तीने केले. मित्र हो, हे कसे व कुठे घडले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा मित्र. नमस्कार, मी Rinesh Ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. पुणे येथील सुधीरकिंकळे नावाच्या 70 वर्षीय हिंदू ब्राह्मण व्यक्तीचा पडून मृत्यू होतो. पुणे येथे एका जयश्री नावाच्या बहिणी व्यतिरिक्त या व्यक्तीच्या जवळचा एकही नातेवाईक नसल्याने अंत्यविधी कोण करणार हा गहन प्रश्न बहीण जयश्रीला पडतो. पुणे येथे ससून रुग्णालयात सुधीरकिंकळे यांचे पार्थिव उत्तरीय तपासणीसाठी अर्थात पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात असताना बहीण जयश्री एका समाजसेवी संस्थेचे सर्वेसर्वा Javed Khan यांना संपर्क करून आपल्या भावाच्या मृत्यूची बातमी देते आणि आपण माझ्या भावाचा अंत्यविधी अंत्यसंस्कार करणार का असा सवाल ती बहीण जयश्री जावेद खानला करते. मित्र हो, आपल्याला माहिती आहे सध्या रमजानचा पवित्र महिना असल्याने मी नमाज पढून झाल्यावर तुमच्याकडे अंत्यविधीसाठी येतो आणि आज सायंकाळी आपण अंत्यविधी करून घेऊ असे जावेद खानकडून त्या बहिणीला जयश्रीला सांगण्यात येते. परंतु आमच्या ब्राह्मण समाजात प्रथेप्रमाणे पद्धतीप्रमाणे सूर्यास्तानंतर अंत्यविधी करता येत नाही, म्हणून आपण उद्या सकाळी अंत्यविधी करावा अशी विनंती मृतक सुधीरकिंकळे यांची बहीण जयश्री ही Javed Khan यांना करते. Javed Khan त्या महिलेची विनंती मान्य करून दुसऱ्या दिवशी सकाळी अंत्यविधीचे संपूर्ण साहित्य घेऊन मयत सुधीरकिंकळे यांचे निवासस्थानावर Javed Khan पोहोचतात. सर्व सोपस्कार हिंदू ब्राह्मण पद्धतीने करण्यासाठी एका ब्राह्मण गुरुजींना देखील तिथे पाचारण करण्यात येतं. स्वतः Javed Khan आपल्या हाताने पिंडदानाची तयारी करतात आणि मृतक सुधीरकिंकळे यांचा अंत्यविधी स्वखर्चाने आटोपतात.
मित्र हो, कोण आहेत हे जावेद खान जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे ते पुणे शहर समन्वयक आहेत. परंतु ही राजकीय ओळख झाली, परंतु एवढीच ओळख सीमित त्यांची नाही, तर कोविड काळात मित्र हो जवळपास तब्बल 5000 मृतदेहांवर त्यांनी त्यांच्या धर्मपद्धतीने, त्यांच्या त्यांच्या धर्मपद्धतीने स्वखर्चाने अंत्यसंस्कार केले होते. यासाठी त्यांनी पुणे महानगरपालिकेला विनंती करून अशा प्रकारे अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांनी आपल्या संस्थेला महानगरपालिकेशी जोडले आहे. प्रत्येक अंत्यविधीकरिता त्यांना नियमानुसार एफिडेव्हिट द्यावे लागते, तशी परवानगी घ्यावी लागते. मित्र हो, एका मुस्लिम बांधवाने हा आदर्श महाराष्ट्रापुढे ठेवून एक प्रकारे माणुसकीचा परिचय दिला आहे, हे लक्षात घ्या. परंतु धर्माच्या ठेकेदारांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी यथोचित प्रयत्न केले आहेत मित्र हो, आणि प्रयत्न सुरूच आहेत. गेल्या 4 वर्षात हिंदू मुस्लिम द्वेष पसरविण्याचे काम करणाऱ्या काही राजकीय नेत्यांनी आपले अंधभक्त तयार केले आहेत. या निमित्ताने त्या सर्व अंधभक्तांना या निमित्ताने मला विनंती करायची आहे मित्र हो, कृपया नेत्यांचे वाचाळ वक्तव्य ऐकून विचलित होऊ नका. दररोज कुठल्या ना कुठल्या कामाने मुस्लिम व्यापारी हिंदूंच्या संपर्कात येत असतात, तसेच हिंदू व्यापारी देखील दररोज मुस्लिम बांधवांच्या संपर्कात येत असतात. हे आदान प्रदान रोज सुरू असतं मित्र हो. अनेक सरकारी निमसरकारी कार्यालयात हिंदू मुस्लिम एकत्र काम करतात. सिनेमा क्षेत्रात अनेक अभिनेते, अभिनेत्री, गायक, संगीतकार आणि आणखी बरेच लोक मुस्लिम धर्माचे आहेत. या देशाच्या धर्मनिरपेक्षतेचा अख्ख्या जगाला परिचय आहे. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या थोर विचारांचे फलित म्हणजे या देशाची घटना आहे, या देशाचं संविधान आहे. त्या संविधानाच्या पहिल्याच पानावरती आपण बघा मित्र हो, पहिल्याच पानावरची उद्देशिका सांगते, आम्ही भारताचे लोक. मित्र हो, आम्ही या शब्दापासून सुरू झालेली संविधानाची उद्देशिका सर्व धर्म समभावाची शिकवण देते. समता तिथूनच निर्माण होते आणि ती आहे आज तागायत. हिंदू ब्राह्मण सुधीर किंकळे यांच्यावर अंत्यसंस्कार करणारे मुस्लिम बांधव जावेद खान हे एकटे नाहीत या राज्यात, या देशात. असे अनेक मुस्लिम बांधव हिंदूंच्या धार्मिक उत्सवात नेहमीच सहभागी होत असतात, त्यांना शुभेच्छा संदेश देत असतात. प्रामुख्याने तुम्हाला सांगावंसं वाटतं या निमित्तानं नागपूर येथील रामनवमी निमित्त निघणाऱ्या भव्य शोभायात्रेवर नागपूर येथील मुस्लिम बांधव फुलांचा वर्षाव करतात.
अनेक हिंदू मित्र मोहरम आणि ईद निमित्त मुस्लिमांना शुभेच्छा देतात. निवडणुका लागल्या की खुद्द ही नेते मंडळी जाडीच्या टोप्या घालून सलाम करण्यासाठी सज्ज असतात. मित्र हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, या ढासळलेल्या राजकीय संस्कृतीला आता तरी ओळखा, आता तरी यांचा परिचय करून घ्या. मित्र हो, सर्वांचा धर्म सर्वांना प्यारा असतो आणि असायलाच पाहिजे, यात काही दुमत नाही. सर्वच जाती धर्मात चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात. या आधीही अशा प्रवृत्ती होत्या आणि यापुढे देखील त्या राहणारच. पण काय ऐकावे आणि काय ऐकू नये, काय करावे आणि काय करू नये हे आपले आपण ठरवायला हवे. महाराष्ट्रात माणुसकी अजून शिल्लक आहे याचे उदाहरण एका मुस्लिम बांधव जावेद खानने समाजापुढे ठेवले आहे. मित्र हो, माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे हे लक्षात घ्या. आणि असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या अशा माणुसकीबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि मित्र हो, जॉईन बटनचा वापर करून आपल्या चॅनलचे सभासद तुम्ही होऊ शकता. महाराष्ट्राच्या मातीचे इमान राखण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी मी फुल टाईम या चॅनलच्या माध्यमातून काम करतो आहे. आपलं प्रेम असू द्या ही नम्र विनंती. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.